आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सातव्या वेतन आयोगातील भत्त्याचे बारा महत्त्वाचे मुद्दे ज्यावर मंत्रिमंडळाची चांगली मोहर पाच मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. महत्त्वाचे बारा मुद्द्यावर आपण हा व्हिडिओ पाहत आहोत, शेवटपर्यंत पाहावा. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेच्या घोषणेने केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता आणि चर्चा निर्माण झाली आहे. सदरील आयोग कर्मचाऱ्यांच्या वेतनात काय बदल सुचवतो ह्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सध्या तरी ह्या भविष्यातील बाब असली तरी सातव्या वेतन आयोगाने शिफारस केलेल्या भत्त्यामधील महत्त्वाचे मुद्दे इथे दिलेले आहेत. मित्रांनो, अठ्ठेचाळीस लाख केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने सातव्या वेतन आयोगाच्या चौतीस सुधारणासह मंजूर केल्या होत्या. कर्मचाऱ्यांचे वाढलेले हे भत्ते एक जुलै दोन हजार सतरापासून लागू झाले, जे भत्ता समितीच्या सी ओ ए शिफारशीवर आधारित होते. सातव्या वेतन आयोगातील खालील भत्त्याचा समावेश करण्यात आला होता, ज्या आधारे कर्मचाऱ्यांचे पगार निश्चित करण्यात आली. थोड्याफार फरकाने राज्य सरकारने सुद्धा ह्या भत्त्यांचा समावेश करून कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला होता. आता आठवा वेतन आयोग ह्या भत्त्यात समावेश होतो का याविषयी माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. तर चला पाहूया सातव्या वेतन आयोगातील भत्त्याविषयी सविस्तर माहिती. रद्द आणि समाविष्ट करावयाच्या भत्त्याची संख्या. सातव्या वेतन आयोगाने त्रेपन्न भत्ते रद्द करण्याची शिफारस केली होती. त्यामुळे बारा भत्ते सरकारने रद्द न करण्याचा निर्णय घेतला. रेल्वे, पोस्ट आणि अवकाश व अणुऊर्जा यासारख्या वैज्ञानिक विभागाच्या विशिष्ट कार्यात्मक गरजा लक्षात घेऊन हे भत्ते कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे घेण्यात आला. सातव्या वेतन आयोगाची सदोतीस भत्ते एकत्रित करण्याची शिफारस केली होती. त्यापैकी तीन भत्ते स्वतंत्र ओळख कायम ठेवणार आहेत. सातव्या वेतन आयोगाच्या सूत्रानुसार विविध प्रकारच्या भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. यामुळे रेल्वे, पोस्ट, संरक्षण आणि वैज्ञानिक विभागातील विशिष्ट से श्रेणीतील एक लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना लाभ झाला. घरभाडे भत्ता. शहराच्या वर्गीकरणानुसार एक्स पन्नास लाखाहून अधिक लोकसंख्या, वाय ते पन पाच ते पन्नास लाख, झेड प पाच लाखापेक्षा कमी. एच आर ए अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के दराने दिला जात होता. सातव्या वेतन आयोगाने हे दर अनुक्रमे चोवीस टक्के, सोळा टक्के आणि आठ टक्केपर्यंत कमी करण्याची शिफारस केली होती. मात्र कमी वेतन श्रेणीतील कर्मचाऱ्यांसाठी कमी केलेले एच आर ए हे दर पुरेसे नसल्यामुळे एक्स वाय झेड झेड श्रेणीतील शहरासाठी एच आर ए अनुक्रमे पाच हजार चारशे रुपये, तीन हजार सहाशे आणि अठराशे रुपयेपेक्षा कमी नसावा असा निर्णय घेण्यात आला. किमान मर्यादा अठरा हजार रुपये मूळ वेतनाचे अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के दराने निश्चित करण्यात आली, ज्यामुळे स्तर एक ते तीन मधील साडेसात लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना फायदा झाला. सातव्या वेतन आयोगाने शिफारस केली होती की जेव्हा महागाई भत्ता डी ए पन्नास टक्के ओलांडेल तेव्हा एच आर ए सत्तावीस टक्के, अठरा टक्के आणि नऊ टक्केपर्यंत आणि जेव्हा शंभर टक्के ओलांडेल तेव्हा तीन तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्केपर्यंत वाढवेल जातील. सध्याच्या महागाईच्या ट्रेंड लक्षात घेता सरकारने हे दर डी ए पंचवीस टक्के आणि पन्नास टक्के ओलांडल्यावर सुधारित करण्याचा निर्णय घेतला. याचा फायदा सरकारी निवासस्थानात न राहणाऱ्या आणि एच आर ए मिळवणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना झाला होता.
सियाचीन भत्ता. सातव्या वेतन आयोगाने सियाचीन भत्त्याला आर एच मॅ मॅट्रिकच्या एच आर एच मॅक्स सेलमध्ये एकवीस हजार रुपये आणि एकतीस हजार पाचशे रुपये असे दोन स्लॅबमध्ये ठेवले होते. सियाचीनमध्ये सतत असलेल्या अत्यंत धोकादायक आणि खडतर परिस्थितीत काम करणाऱ्या अधिकारी जवानांनी ची गरज ओळखून सरकारने सियाचीन भत्त्याचे दर आणखीन वाढवण्याचा निर्णय घेतला. आता जवानासाठी स्तर आठ आणि खाली त्याखालील हा भत्ता चौदा हजार रुपयावरून तीस हजार रुपये प्रति महिना आणि अधिकाऱ्यांसाठी स्तर नऊ आणि त्यावरील एकवीस हजार रुपयावरून बे बेचाळीस हजार पाचशे रुपये प्रति महिना करण्यात आला. या वाढीमुळे सियाचीन भत्ता पूर्वीच्या दराच्या दुप्पट झाला आहे. याचा फायदा सियाचीनमध्ये तैनात असलेल्या भारतीय लष्कराच्या सर्व सैनिक आणि अधिकाऱ्यांना होईल. गणवेश भत्ता, ड्रेस अलाउन्स. गणवेश, पोशाख आणि खरेदी देखभालीसाठी दिले जाणारे विविध भत्ते, जसे की धुलाई भत्ता, गणवेश भत्ता, किट देखभाल भत्ता, पोशाख भत्ता इत्यादी एकत्रित ग करून गणवेश भत्ता. या नवीन नावा नावाने वार्षिक रुपयात पाच हजार रुपये, दहा हजार रुपये, पंधरा हजार रुपये आणि वीस हजार रुपये अशा चार स्लॅबमध्ये देण्याचा निर्णय घेण्यात आला. उच्च देखभाल आणि स्वच्छतेच्या गरजेमुळे परिचारिकांना हा भत्ता मासिक आधारावर दिला जातो. एस बी जी जवानांना त्यांच्या विद्यमान गणवेश भत्त्याचे दर, जे सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीपेक्षा जास्त आहेत आणि त्यांच्या विशिष्ट गरजा लक्षात घेऊन गणवेश भत्त्याचा दर देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या श्रेणीसाठी विशिष्ट कपड्यांचे दर स्वतंत्रपणे निश्चित केले जातील. दुर्गम स्थान भत्ता. भौगोलिक स्थानावर आधारित काही भत्ते, जसे की विशेष भरपाई दूरसंचार भत्ता S C R L A, Sundarban भत्ता आणि आदिवासी क्षेत्र भत्ता यांना दुर्गम स्थान भत्त्यात समाविष्ट करण्यात आले. टी एल ए अंतर्गत येणाऱ्या क्षेत्रांना तीन श्रेणीमध्ये वर्गीकृत करण्यात आले आणि त्याचे दर आर एच मॅट्रिकच्या वेगवेगळ्या सेलनुसार एक हजार ते सा पाच हजार तीनशे रुपये प्रति महिना ह्या दरम्यान असतील. सातव्या वेतन आयोगाने शिफारस केली होती की ईशान्येकडील राज्य, लडाख आणि बेटे इथे देय असलेले विशेष कर्तव्य भत्ता एस डी ए सोबत टी एल ए स्वी स्वीकार्य नसेल. सरकारने निर्णय घेतला आहे की कर्मचाऱ्यांना सुधारित दरावर एस डी ए सोबत पूर्व सुधारित दरावर एस सी आर एल एचा लाभ देण्याचा पर्याय पर्याय मिळेल. सातवा वेतन आयोग इतर भत्ते. मुलांसाठी शिक्षण भत्ता, children education allowance C E A, पंधराशे रुपये प्रति महिना प्रति मूल, जास्तीत जास्त दोन मुलांसाठी वरून दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति महिना प्रति मूल जास्तीत जास्त दोन मुलांसाठी करण्यात आला. वसतिगृह अनुदान. तांत्रिक शाखातील अधि संरक्षण अधिकाऱ्यांना तांत्रिक भत्ता अनुक्रमे तीन हजार प्रति महिना आणि चार हजार पाचशे प्रति महिना दिला जातो. सातव्या वेतन आयोगाने तांत्रिक भत्ता संरक्षण क कर्मचाऱ्यांसाठी पाच पात्रता प्रोत्साहनात विलीन करण्याची शिफारस केली होती. संरक्षण दलाच्या विशिष्ट गरजा लक्षात घेता आणि संरक्षण कर्मचाऱ्यांनी बदलत्या.
गरजा व तंत्रज्ञानाशी जुळवून घेण्यासाठी सरकारने तांत्रिक भत्ता बंद करण्याचा निर्णय घेतला. क्षेत्र उच्च उंची सी आय ॲप्समध्ये सेवा देणाऱ्या संरक्षण दलाच्या जवानांना सध्या मिळत असलेली एक अतिरिक्त मोफत रेल्वे वॉरंटची सुविधा C F E S P S आणि भारतीय तटरक्षक दलाच्या सर्व जवानांनाही लागू करण्यात आली. संरक्षण दल आणि सी ए पी एफ जवानांना मिळणाऱ्या उच्च उंची भत्त्याचे दर आर एच मॅट्रिकनुसार निश्चित केले जातील. हे दर आठशे दहा रुपये सा एक सोळा हजार आठशे प्रति महिनावरून स सत्तावीसशे रुपये प पंचवीस हजार प्रति महिना झाले. भारतीय लष्कर, हवाई दल आणि C I C F P F जवानांना मिळणारे क्षेत्र भत्ता सुधारित क्षेत्र आणि अत्यंत स सक्रिय क्षेत्रासाठी दर आर एच मॅट्रिकनुसार निश्चित केले जातील. दर बाराशे रुपये बारा हजार सहाशे प्रति महिनावरून सहा हजार रुपये सोळा हजार नऊशे प्रति महिना झाले. या भत्त्यासाठी क्षेत्राचे वर्गीकरण संरक्षण कर्मचाऱ्यांसाठी संरक्षण मंत्रालय, सी पी एफसाठी गृह मंत्रालय करेल. प्रति बंडखोरी कारवाईमध्ये तैनात असलेल्या संरक्षण दल आणि सी ए पी एफ जवानांना मिळणाऱ्या सी I apps भत्त्याचे दर आर एच मॅट्रिकनुसार निश्चित केले जातील. हे दर तीन हजार अकरा हजार आठशे प्रति महिनावरून सहा हजार रुपये सोळा हजार नऊशे प्रति महिना झाले. भारतीय नौदलाच्या सागरी कमांडोंना मिळणारे मार्क्स आणि रथ रथ भत्त्याचे दर आर एच मॅट्रिकनुसार निश्चित केले जातील. हे दर हे दहा हजार पाचशे रुपये पंधरा हजार सातशे पन्नास रुपये प्रति महिनावरून सतरा हजार तीनशे रुपये पंचवीस हजार रुपये प्रति महिना झाले. भारतीय नौदलाच्या जवानांना मिळणारा सागरी भत्ता चे दर आर एच मॅट्रिकनुसार निश्चित केले जातील. सागरी भत्ता पात्रतेसाठी असलेली बारा तासाची अट कमी करून चार तास करण्यात आली. हे दर तीन हजार रुपये सात हजार आठशे रुपये प्रति महिनावरून सहा हजार रुपये दहा हजार पाचशे रुपये प्रति महिना झाले. नक्षलग्रस्त भागात तैनात असलेल्या सी आर पी एफ जवानांना मिळणारा कोबरा भत्त्याचे दर आर एच मॅट्रिकनुसार निश्चित केले जातील. हे दर आठ हजार चारशे रुपये सोळा हजार आठशे प्रति महिनावरून सतरा हजार तीनशे आणि पंचवीस हजार रुपये प्रति महिना झाले. संरक्षण दलातील फ्लाईंग बॅ ब्रँच आणि तांत्रिक अधिकाऱ्यांना मिळणाऱ्या फ्लाईंग भत्त्याचे दर आर एच मॅट्रिकनुसार निश्चित केले जातील. हे दर दहा हजार पाचशे रुपये प्र प्रति पंधरा हजार सातशे पन्नास रुपये प्रति महिनावरून सतरा हजार तीनशे रुपये पंचवीस हजार रुपये प्रति महिना झाले. ही सुविधा B S F A R विंगलाही लागू करण्यात आली. संरक्षण कर्मचाऱ्यांसाठी उच्च प्रो पात्रता प्रोत्साहन नऊ हजार तीन तीस हजार रुपये एक वेळा अनुदानवरून दहा हजार रुपये तीस हजार रुपये एक वेळा अनुदान करण्यात आले. एरोनॉटिकल भत्ता जो सध्या भारतीय नौदलाच्या जवानांना मिळतो तो भारतीय तटरक्षक दलांनाही लागू करण्यात आला आहे. या भत्त्याचा दर तीनशे रुपये प्रति महिनावरून चार चारशे पन्नास रुपये प्रति महिना करण्यात आला. टेस्ट पायलट आणि पायलट टेस्ट इंजिनियर भत्त्याचे दर मॅट्रिकनुसार निश्चित केले जातील. हे दर पंधराशे रुपये तीन हजार रुपये प्रति महिनावरून करू वरून चार हजार शंभर रुपये प्रति पाच हजार तीनशे रुपये प्रति महिना झाले.
टेरिटोरियल आर्मी भत्त्याचे दर एकशे पंच्याहत्तर रुपये सहाशे पन्नास प्रति महिनावरून एक हजार रुपये दोन हजार रुपये प्रति महिना करण्यात आले. संरक्षण कर्मचाऱ्यांसाठी प्रतिनियुक्ती ड्युटी भ मर्यादा भत्त्याची मर्यादा दोन हजार रुपये चार हजार पाचशे रुपये प्रति महिनावरून साडेचार हजार रुपये नऊ हजार रुपये प्रति महिना करण्यात आली. डिटॅचमेंट भत्त्याचे दर एकशे पासष्ट रुप रुपये सातशे ऐंशी रुपये प्रति दिवस करून चारशे पाच रुपये एक एक हजार एकशे सत्तर प्रति दिवस करण्यात आले. पॅरा जंप इन्स्ट्रक्टर भत्त्याचे दर सत्तावीसशे छत्तीसशे रुपये प्रति महिना वरून सहा हजार एक दहा हजार पाचशे रुपये प्रति महिना करण्यात आले. विशेष घटना तपास सुरक्षा भत्ता तर्कसंगत करण्यात आला. Special protection group S P जीसाठीचे दर ऑपरेशनल आणि नॉन ऑपरेशनल ड्युटीसाठी अनुक्रमे मूळ वेतनाच्या पंचावन्न टक्के आणि सत्तावीस पॉईंट पाच टक्केपर्यंत सुधारित करण्यात आले. भारतीय रेल्वे कर्मचारी भत्ते अतिरिक्त भत्त्याचे दर पाचशे हजार रुपये प्रति महिनावरून एक एक हजार एकशे पंचवीस दोन हजार दोनशे पन्नास प्रति महिना करण्यात आले आहे. ही सुविधा लोको पायलट, गुड्स आणि वरिष्ठ पॅसेंजर गार्ड्सनाही सातशे पन्नास प्रति महिना जायला दराने लागू करण्यात आली. कामाच्या ताणामुळे रेल्वेच्या ट्रेन कंट्रोलसाठी पाच हजार रुपये प्रति महिना या दराने विशेष ट्रेन कंट्रोलर भत्ता नावाचा नवीन भत्ता सुरू करण्यात आला. रुग्णालयातील परिचारिका आणि मंत्रालयीन कर्मचारी भत्ता परिचारिका भत्ताचा विद्यमान दर चार हजार आठशे प्रति महिना वरून सात हजार दोनशे रुपये प्रति महिना करण्यात आला. ऑपरेशन थिएटर भत्त्याचा दर तीनशे साठ प्रति महिना वरून चार पाचशे चाळीस रुपये प्रति महिना करण्यात आला. Hospital patient care allowance patient care अलाउन्सचा दर दोन हजार सत्तर रुपये एकवीसशे प्रति महिना वरून चार हजार शंभर रुपये पाच हजार तीनशे रुपये प्रति महिना करण्यात आला. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमध्ये बदल करून ही सुविधा मंत्रालयीन कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आली. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे भत्ते. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी निश्चित वैद्यकीय भत्ता पाचशे रुपये प्रति महिनावरून एक हजार रुपये प्रति महिना करण्यात आला. याचा फायदा C C C G H S सुविधा न घेणाऱ्या पाच लाखाहून अधिक कर्म केंद्र सरकारी कर्म निवृत्त कर्मचाऱ्यांना होईल. शंभर टक्के अपंगत्व असलेल्या व्यक्तींना मिळणारा स्थिर उप उपस्थिती भत्ता चार हजार पाचशे रुपये प्रति महिनावरून सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति महिना करण्यात आला. वैज्ञानिक विभागासाठी भत्ते. सातव्या वेतन आयोगाने लॉन्च कॅम्पेन भत्ता आणि अवकाश तंत्रज्ञान भत्ता रद्द करण्याची शिफारस स्वीकारली आली आली. अवकाश आणि अणुऊर्जा क्षेत्रातील कर्म सहाय्यक कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी लॉन्च कॅम्पेन आणि अवकाश तंत्रज्ञान भत्त्याचा दर दोन हजार सात हजार पाचशे रुपये प्रति वर्ष वरून अकरा हजार दोनशे पन्नास प्रति वर्ष करण्यात आला. अणुऊर्जा विभागातील अराजपत्रित कर्मचाऱ्यांसाठी व्यावसायिक अद्ययावत भत्ता देखील वाढलेल्या दराने म्हणजेच अकरा हजार दोनशे पन्नास प्रति वर्ष ह्या दराने सुरू ठेवण्यात आला. सातव्या वेतन आयोगाने भारतीय अंटार्क्टिका आयोग कार्यक्रमांतर्गत अंटार्क्टिका मोहिमेवर जाणाऱ्या शास्त्रज्ञ आणि इतर सदस्यांना मिळणारा अंटार्क्टिका भत्ता मॅट्रिक्सच्या आर एच मॅक्स सेलमध्ये ठेवला होता. सातव्या आयो वेतन आयोगाने शिफारस केलेले आर एच मॅक्स सेल दरचे दर अंटार्क्टिका भत्त्याच्या विद्यमान दरापेक्षा कमी होते, जो सध्या प्रति दिवसानुसार दिला जातो. या मोहिमाचे विशिष्ट स्वरूप लक्षात घेता आणि दरामध्ये योग्य वाढ करण्यासाठी सरकारने अंटार्क्टिका भत्ता आर एच मॅट्रिक्समधून वगळण्याचा निर्णय घेतला. हा भत्ता पूर्वीप्रमाणेच प्रति दिवसापासून दिला जाईल. अंटार्क्टिका भत्त्याचे दर उन्हाळ्यासाठी अकरा एक हजार एकशे पंचवीस रुपये प्रति दिवस आणि हिवाळ्यासाठी एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी प्रति दिवस वरून उन्हाळ्यासाठी पंधराशे प्रति दिवस आणि हिवाळ्यासाठी दोन हजार प्रति दिवस झाले. पोस्ट विभागासाठी भत्ते. सातव्या वेतन आयोगाने सायकल भत्ता रद्द करण्याची शिफारस केली होती, जो मुख्यतः पोस्टमन आणि रेल्वेतील ट्रॅकमनला दिला जातो. ती स्वीकारली गेली नाही.